नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे व्हिडिओ, तो म्हणजे लेडीजसाठी हा युजफुल होणारा व्हिडिओ आहे. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी जी फ्लिपकार्टवरून जी machine मागवली आहे तीच म्हणजे फेशियल हेअर रिमूव्हर तसंच की आयब्रो हेअर रिमूव्हर. तर ही मी machine मागवलेली आहे आणि याचा मी आज तुम्हाला छोटासा डेमो सुद्धा दाखवणार आहे आणि याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. ही मी machine मागवून आता पंधरा दिवस झाले आणि मी ही माझ्या आयब्रोला सुद्धा ट्राय करून बघितलेली आहे. तर ह्याचे म्हणजे माझ्या आयब्रोचे छोटे छोटे केस सुद्धा म्हणजे ह्याने निघाले. मी नुसतीच आयब्रो करून आलेली आहे पार्लर मधून आणि माझे काही जास्त ग्रोथ नसल्यामुळे माझी स्लो eyebrows वाढतात. तर मग मी ही machine मागवलेली आहे कारण कधी कधी जर आपण अचानक बाहेर निघालो, फंक्शनला निघालो तर याने आपण आपले eyebrows, नंतर ह्या मशीनने आपण आपले अपर लिप्स आणि कोणाकोणाला प्रॉब्लेम असतो आपले नोज हेअर सुद्धा कोणाकोणाचे जास्त असतात, तसे माझे नाही आहेत पण ज्यांचे असतील त्यांना सुद्धा ही machine खूप उपयोगी ठरणार आहे. ह्याने आपण नोज हेअर सुद्धा क्लीन करू शकतो, eyebrows क्लीन करू शकतो आणि आपले अपर लिप्स सुद्धा क्लीन करू शकतो. चला तर बघूया machine कशी आहे ती. तर हा आपल्याला असा बॉक्स मिळतो. आता मी तर ओपन करून पंधरा दिवस झाले त्यामुळे ह्याच्यावरचा बॉक्स तर मी फेकून दिलेला आहे. तर ही machine आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर दिसतं ते म्हणजे facial and eyebrow hair remover, safe, fast and effective आणि two in one असं ह्याच्यावर लिहिलेलं आहे. इथं लिहिलेलं आहे eyebrow and nose hair remover आणि बॉडी हेअर रिमूव्हर. नंतर इथं त्याचं नाव म्हणजे जे आता मी वाचलं तेच इथं सुद्धा असं लिहिलेलं आहे. नंतर मागच्या साईडला अशी machine दाखवलेली आहे ही. तर ही आहे ती machine. आपल्याला असे दोन पॉइंट मिळतात. नंतर इकडच्या साईडला आपण आपल्या बॉडी बॉडी पार्टवर कोणत्या कोणत्या यूज करू शकतो ते इथं असं दिलेलं आहे. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते machine. तर ही machine अशी आपल्याला ह्या बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक मिळते. नंतर त्याच्याबरोबर आपल्याला ही मेनू कार्ड सुद्धा मिळून जातं की आपल्याला कसं म्हणजे यूज करायचं आहे ते. नंतर आपल्याला इथं ह्यामध्ये ही रेटिंग त्यांना देण्यासाठी हे सुद्धा एक आपल्याला मिळतं की हे कसं ट्रस्टेड आहे नाही हे सांगण्यासाठी. नंतर आपण हा क्यू आर कोड असतो त्याच्यावर त्यांना आपण ही आपलं म्हणजे रेटिंग देऊ शकतो. ते झाल्यानंतर तर ही जी machine आहे ती दिसते अशी. मी असा कलर मागवलेला आहे. नंतर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे एक असं बटन मिळतं ऑनचं आणि ऑफचं. तर तुम्ही ऑन केल्यानंतर आवाज ऐकू शकता.
ह्याच्यामध्ये अशी थोडीशी लाईट लागते. आता मी हे बंद करते. नंतर आपण हे असं टोपण लावून ठेवू शकतो. त्याबरोबर आपल्याला ही जी machine आहे ती सेलवर चालत नाही, तर ही machine आहे ती चार्जिंग करण्याची आहे. आपण ही पॉवर बँक व कशानेही चार्ज करू शकतो. नंतर ही आपल्याला अशी केबल मिळते. ही जी केबल आहे ती एवढी अशी लांब आहे, छोटीशीच आहे. नंतर इथं हा असा चार्जिंग पॉइंट दिलेला आहे. आपण याच्यामध्ये ही अशी पिन घालून ही आपण चार्ज करू शकतो. तर ही चार्जिंग केल्यानंतर मी जवळजवळ एक, म्हणजे एकदा चार्जिंग केली आहे तर अजून चांगलं चार्जिंग आहे. नंतर आपल्याला त्याच्याबरोबर हा असा ब्रश मिळ-, मिळतो. तर हे असं क्लीन करण्यासाठी. आणि हे machine आता कसं जोडायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर ही machine आता कशी म्हणजे चालू होते, हे कसं आपल्याला अटॅच करायचं आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हे असं थोडंसं फिरवलं की हे असं निघतं. तर हे जे हा जो पॉइंट आहे तो आपण body hair, upper lips, facial hair remove करण्यासाठी वापरायचा आहे व आयब्रो व नोजसाठी हा पॉइंट वापरायचा आहे. तर हा अटॅच कसा करायचा, तर असा घालून थोडासा फिरवला की हा सुद्धा अटॅच झाला. आता मी हे चालू करून दाखवते, ह्याचा आवाज कसा येतोय ते बघा. तर तुम्ही बघू शकता इथं लाईट लागायला सुरुवात झालेली आहे. तर एवढी ही इझी आणि आपल्याला युजफुल ठरणारी ही machine आहे. तसं तर आपण वॅक्स वगैरे पार्लरमध्ये जाऊन केलं तर हॉट वॅक्सने आपल्या म्हणजे जे असं टॅनिंग असतं हातावरचं ते निघून जातं, पण आपण एमर्जन्सीला तर ही वापरू शकतो. आता मी तुम्हाला आयब्रो तर नाही करून दाखवू शकत कारण माझ्या आयब्रो आता तर क्लीन आहेत, पण मी तुम्हाला जे आपले बॉडी हेअर आहेत ते कसे रिमूव्ह होतात ते ह्या पॉइंटने दाखवते. तर मी हा पॉइंट असा आता काढून एका बाजूला ठेवते. इथं आपल्याला पॉइंट ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. तर आता मी हे हा जो पॉइंट आहे बॉडी हेअर रिमूव्हरचा, अप्पर लिप्ससाठीचा, फेशियल हेअरसाठीचा, तो आता जॉईन केला. तर आता मी तुम्हाला माझ्या हातावरचे जे हे केस आहेत ते मी तुम्हाला काढून दाखवते. ह्या मशीनने निघतायत का ते तुमच्या सुद्धा लक्षात येईल. तर आता इथं तुम्ही माझ्या ग्रोथ बघू शकता, ती सुद्धा विरळच आहे. तर आता मी ही machine चालू करते आणि बघूया, म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल की ही machine खरंच युजफुल आहे की नाही ते. तर मी आता ही machine ऑन केलेली आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये लाईट सुद्धा लागलेली आहे. तर आपण हे असं अपोजिट साईडनं हे असं फिरवत जायचंय आणि अजिबात पेन नाही काय नाही, एकदम शिस्तीत स्लो हे काम करतं, एकदम स्मूथ असं हे काम करतं. थोडासा वेळ लागतो हे machine म्हणजे वापरताना.
मी तुम्हाला थोडीशी अशी जास्तच काढून दाखवते म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. तर आता तुम्ही बघू शकता इथली जागा माझी पूर्णपणे क्लीन झालेली आहे आणि इथं तुम्ही माझे म्हणजे हेअर बघू शकता. तर ही machine आपण चालू अशी ठेवली की थोडीशी गरम व्हायला चालू होते, म्हणजेच ही थोडीशी आपल्याला गरम झाल्यासारखी जाणवते, पण ह्याने काहीच आपल्याला होत नाही. तर आता तुम्ही बघू शकता इथं जी मी आता machine चालवली हा भाग कसा दिसतोय हाताचा आणि इथं मी अजून machine नेलेलीच नाही तर हा भाग कसा दिसतोय ते हाताचा. तर एकदम क्लीन झालेला आहे आणि अजिबात पेन नाही काय नाही, एकदम स्मूथली हे ना केस निघ म्हणजे केस निघालेले आहेत आणि हे आहेत म्हणजे ही machine काम करते पण थोडीशी स्लो काम करते. तर हा जो पॉइंट आहे आता मी तो तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. तर ह्याच्यामध्ये केस वगैरे काहीच येत नाहीत, तर हे आपण बाजूला ठेवून द्यायचं आणि हा जो पॉइंट आहे तो कसा ओपन होतो ते मी दाखवते तुम्हाला. हे नुसतं असं प्रेस करायचं की हा पॉइंट असा ओपन होतो. ह्याच्यामध्ये हे असे दोन पार्ट आहेत ते नंतर व्यवस्थित लक्षात ठेवून जोडायचे. आणि आता जे मी हेअर रिमूव्हर केले ते हेअर्स तुम्ही बघू शकता. जी ही machine हातावरती चालवली तर त्याचं हे ब्लेड आहे आणि ब्लेडच्या साईडला तुम्ही बघू शकता हे असे केस जमा झालेले आहेत. तर हे मी आता जे काढले केस ते आहेत आणि ही तुम्ही अशी ब्रशने व्यवस्थित क्लीन करू शकता. आणि ब्लेड तुम्ही बघाल तर किती छोटंसं आहे, ह्याने आपल्याला काहीच होऊ शकत नाही, पण आपले हेअर तर एकदम इझिली आणि विदाऊट पेनफुल निघून सुद्धा जातात. मी तुम्हाला आता जोडून सुद्धा दाखवते. तर वरच्या साईडून हे असं ब्लेड ह्याच्यामध्ये अटॅच करायचं व नंतर ह्याच्यामध्ये ही बाजू घालायची आणि नंतर हे ह्याच्यावर असं घालून आपल्याकडे फिरवायचं. हे झालं जॉईन. आणि हा जो पॉइंट आहे तो आयब्रोचा पॉइंट आहे व नोज हेअर रिमूव्हरचा आहे. तर ही कशी हा पॉइंट कसा यूज करायचा, तर जसं की मगाशी चालू केलं तसंच आणि आपल्या आयब्रो अशा खाली वळून नुसत्या उलट्या साईडून ही machine अशी फिरवत जायचंय. तर एकदम सोपं आहे, फक्त ह्याचा जपून वापर केला पाहिजे, लहान मुलांच्या पासून दूर ठेवलं पाहिजे, नाही तर लहान मुलं आपलं अनुकरण करतात म्हणून. आणि ह्या मशीनची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करायला तर विसरायचंच नाही आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. मी.